मंडळी नमस्कार, मी श्रीराम क्षीरसागर, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. लोकसभेचा कट्टा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आज उस्मानाबाद तालुक्यातील आळणी ह्या गावामध्ये आलेलो आहोत. आपल्याला ह्या गावातील गावकऱ्याकडून जाणून घ्यायचंय की होणारा खासदार कोण पाहिजे आणि जे गेल्या पाच वर्षात खासदार होते त्यांनी उस्मानाबाद जिल्ह्यासाठी काय विकास केला, तर आपण जाणून घेऊयात यांचं काय मत आहे. काय म्हणणं आहे आपलं की गेल्या पाच वर्षामध्ये शिवसेनेचे खासदार होते आणि आता आपल्याला निवडणुकीला सामोरे जायचंय, अठरा तारखेला मतदान आहे, आता येणारा खासदार कसा पाहिजे आपल्याला, काय पाहिजे?
गेल्या पाच वर्षात जे निवडून आले सेनेचे रवींद्रजी गायकवाड सर, या मतदारसंघातील किंवा या माझ्या गावातील सगळ्या नागरिकांना माहिती आहे की त्यांनी पाच वर्षात कधी तोंड तरी दाखवले का किंवा ते खासदार दिसलेत का या जिल्ह्यात, या गावात. आणि राहिला मुद्दा, आता नवीन खासदार माझ्या मतानं आणि या ग्रामस्थाच्या वतीनं राणा जगजित सिंह पाटील यांना निवडून देण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. त्याचं कारण हे आहे, चोवीस तास या जनतेच्या सेवेसाठी राणादादा या गावामध्ये, या तालुक्यामध्ये उपलब्ध असतात.
ओके, ठीक. काय सांगाल, कोण पाहिजे खासदार?
आमच्या आळणी गावाचं तसं पाहिलं तर चोबाजूने माळरान आणि भौगोलिकदृष्ट्या आपल्या आळणी गावात जे जो विकास झालेला आहे, आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील, राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आळणी गावामध्ये आज बघितलं तर तीन साठवण तलाव, पाच पाझर तलाव, किटवेर बंधारे सहा, भूमिगत बंधारे दहा ते अकरा, हे जे सगळं आहे आज आळणी गावामध्ये पल्ल्याला पाण्याचा थेंब हा आळणी गावातच मुरला जातो, इथून पाणी वाहून जात नाही. त्यासाठी विकास रत्न राणा जगजितसिंह पाटील साहेब यांना निवडून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि संकल्प केलेला आहे आळणी गावानं.
ठीक आहे, यांचं मत आहे की राणा जगजित सिंह पाटील यांना निवडून देणं गरजेचं आहे. कोण बोलतंय, काय म्हणणं आहे आपलं?
आळणी गावच्या वतीनं मी असं माझं मनोगत व्यक्त करू इच्छितो की होणारा खासदार हा सर्व अंगानं सुदृढ असला पाहिजे, त्याला ज्ञान असलं पाहिजे, त्याकडे पैसा असला पाहिजे, कुठलंही काम करून घेण्याची प्रबळ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इच्छाशक्ती त्यांच्याकडे असली पाहिजे.
ओके,
फक्त स्वतःचा संसार व्यवस्थितपणे होणे किंवा स्वतःच्या काही मर्यादित लोकापुरतं राजकारण करणे अशा गोष्टी नसल्यापेक्षा सर्वांगीण विकास जिल्ह्याचा कसा होईल आणि सर्वांगीण विकास साधण्यासाठी आमची माझी अशी प्रांजळ इच्छा आहे की राणादादांना सर्वांनी बहुमतानं निवडून द्यावं आणि राणादादा या जिल्ह्याचा विकास करू शकतील असं माझं मनोगत.
ठीक आहे, सगळ्यांचं मत अगदी सारखंच आहे. पुढं कोण? हा
ओमराजे, ओमराजे, ओमराजेने विकास केलाय.
हा बोला, हा का पाहिजे, का पाहिजे, हा सांगा.
ओमराजेने टोटली डॉक्टर पद्मश्री पाटील काहीच केलं नाही, बिलकुल केलं नाही, काहीच केलं नाही. काय केलं? दाती चुकणार रे, काय केलं रे तुम्ही?
जिल्ह्याचा.
शांत काय केलं की
त्यासाठी ओमराजे पाहिजे. ओमराजे खासदार होणार होणार.
बरं ठीक आहे, मला सांगा गेल्या पाच वर्षामध्ये गायकवाड खासदार होते हा, त्यांनी काय जिल्ह्याचा विकास केला?
होते होते भरपूर केलं, भरपूर केलं. गावात जिल्ह्यासाठी केलं, सगळ्यासाठी केलं, सगळ्यासाठी केलं.
तुमच्या गावासाठी काय केलं? तुमच्या गावात एक एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट, एक
तुम्ही मध्ये बोलला का? हा, त्यांनी जेवढं काय केलंय तेवढं कुणीच केलं नाही, काहीच केलं नाही. हा, त्यासाठी ओमराजे खासदार होणार म्हणजे होणार.
ठीक आहे,
ओमराजे खासदार होणार म्हणजे होणार. काय दारूची बघी विरेक आहे, ह्यांनी कधी बोंबले, ह्याचं काय बिलकुल नाही. जय महाराष्ट्र.
ओमराजे का पाहिजे? फक्त पाच वर्षात ओमराजाने अनेक विकास निधीत काम का ह्या तालुक्यात केले आहेत. ह्यांचे साठ वर्ष पासष्ट वर्ष हे बापले दोघं बी आहेत.
बर
ह्यांनी काय विकास केला? त्यांनी जाईल तिथली संस्था, जाईल तिथला कारखाना बंद पडलेला आहे.
बर,
आणि ओमराजेकडे सगळ्यात भंगारमध्ये कारखाना काढल्यानंतर ओमराजेकडे दिला. एखादा एखादा चौथ्या स्टेपला गेलेला कॅन्सरचा पेशंट असतो आणि त्या चौथ्या स्टेपला गेलेल्या कॅन्सरच्या पेशंटला एखाद्या डॉक्टरकडे शेवटला जाऊन ह्याला नीट करा म्हणायचं, ते होऊ शकत नाही ना.
म्हणजे ओमराजे खासदार व्हावेत अशी तुमची इच्छा आहे?
अगदी इच्छा आहे पूर्णपणे.
बर ठीक आहे, चला पुढं कोण बोलतंय? हा
ते म्हणते भांगारमध्ये कारखाना गेला, आठ लाख टन पद्मसिंह पाटलानं गाळप केलं, आठ लाख टन गाळप करून ह्यांच्या स्वाधीन केला. आणि ह्यांनी पाच आणि ह्यांनी एक एक टर्म चालवली, सात लाख टन ओमराजेनं गाळप केलं आणि पुढच्या टर्मला विकून टाकला कारखाना, भांगारात विकारला ओमराजेनं. आणि म्हणते दुखणं आलेलं लिकरू होतं त्याला दवाखान्यात नेलं. आठ लाख टन गाळप केलेला कारखाना खराब असतो का
सध्या गाडवा गाडवा चढते
सांगा तुम्ही? आठ लाख टन गाळप केलं, अडीचशे कोटीचं मोलाशे साखर दुनियाचं काय बी होतं कारखान्यात, त्यांनी विकून टाकलं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आपण आपण एक मिनिट, एक मला काय म्हणायचं मला काय म्हणायचंय कारखाना बंद आहे, आपण कारखान्याच्या राजकारणावर आपल्या किती गाडी घालणार असणार, विकास महत्वाचा आहे.
सगळ्यात सगळ्यात
त्या संदर्भात काय पाहिजे आणि कोण खासदार पाहिजे
सगळ्यात महत्वाचं
राणा दादा पाहिजे. आमची आम्ही काँग्रेसचे आहे, आमची आघाडी नाही, आम्ही आघाडीचा धर्म पाळणार आहे.
कशामुळे राणा दादा पाहिजे?
आम्ही राणा दादाला मतदान करणार.
म्हणजे राष्ट्रवादीचा खासदार पाहिजे.
हा हा राष्ट्रवादी.
बरं ठीक आहे, कोण?
आज आज गेली पाच वर्षात जो खासदार म्हणून उभा आहे उमेदवार सेनेकडून not reachable, या उस्मानाबाद तालुक्यात किंवा कुठल्याही ग्रामीण भागात ओमराजेचं दर्शन कधी झालेलं नाही.
बर
सोयाबीनचं नुकसान झालं, राणा जगजित सिंग पाटलांनी येऊन प्रत्येक शेतात फिरून सोयाबीनची पाणी केली.
बर,
जी काय आणेवारी शासनानं आणि सरकारी कर्मचाऱ्यांनी मिळून चुकीची लावलेली आणेवारी चुकीची लावलेली आणेवारी ही आणेवारी दुरुस्त करायचं काम राणा जगजित सिंग पाटलांनी केलं. लोहारा आणि उस्मानाबाद या दोन तालुक्यातून पंच्याहत्तर हजार लोकांचा विमा हेतू पुरस्सर या भाजप आणि सेना सरकारनं अडवून ठेवला अडवून ठेवला तो विमा परत मिळविण्याकरता राणा पाटलांनी पाठपुरावा केला तर कलेक्टर ऑफिस पुढे उपोषण केलं.
सगळं खोट आहे, सगळं खोट आहे. सगळं खोट आहे.
मुख्यमंत्री उस्मानाबादला आले आणि त्यांनी सांगितलं मी येताना सही करून आलोय, मी येताना सही करून आलोय आणि थोड्या दिवसात तुम्हाला पीक विमा मिळेल. आज ही सगळा जन जमलेला ग्रामस्थ जनसमुदाय कुणीही म्हणावं की विमा मिळालाय, सही करून आलोय आणि आणेवारी कमी करून आमच्या शासकीय कोट्यातून रक्कम या दोन तालुक्याला दिली जाईल अशी मुख्यमंत्र्यांनी ग्वाही दिली. आणि परत ह्याच मुख्यमंत्र्याच्या सचिवांनी हायकोर्टामध्ये लेखी दिलेला आहे की आम्ही कुठल्याही प्रकारचं लेखी आश्वासन दिलेलं नाही आणि आमच्याकडे कसलाही निधी उपलब्ध नाही. हे खोटं बोलणार लुच्चा सरकार नको आहे आणि कामाचा या तालुक्याचा या जिल्ह्याचा विकास करणारा नेतृत्व विकास रत्न राणा जगजित सिंह पाटील म्हणून हे ग्रामस्थ राणादादांना मतदान करणार आहेत. राहिले ह्या गावातली काँग्रेस आदरणीय कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब, आमचे विश्वास शिंदे, मधुकरराव चव्हाण साहेब, बसवराज पाटील साहेब आणि या गावातली काँग्रेस ही सगळी मिळून एकजुटीनं राणादादांच्या सोबत आहे.
ठीक ठीक आहे. कोण कोण खासदार पाहिजे आपल्याला?
राणा पाटील
कशासाठी?
लोकांची गोरगरिबाची गरिबी हटवण्यासाठी. ह्या गोरगरिबाची गरिबी ह्या भाजप सेनेच्या सरकार म्हणजे काळात पेट संपणारच नाही.
बर,
त्याच्यामुळे राणा जगदीश पाटील पाहिजे.
म्हणजे भाजपने जी जी धोरण आहेत ती चुकीची आहेत,
शंभर टक्के चुकीचे आहे.
त्याच्यामुळे खासदार आपल्याला उस्मानाचे कोण पाहिजे?
राणा पाटील.
राणा जगजित सिंह पाटील. ओके, ठीक आहे. कोण काय काय म्हणणं आहे बोला.
राणा आपला खासदार पाहिजे, ते काय नाही.
कोण?
राणा काम चांगले करते शेतकरी
कशामुळे कशामुळे? बर, काय किती शेती आहे तुम्हाला?
पाच
बर बर, शेतीसाठी किंवा जिल्ह्याच्या विकासासाठी?
शेतीसाठी जिल्ह्याचा विकास राणादादा शिवाय दुसरं कोणीच करीत नाही.
बर, म्हणजे राष्ट्रवादीचे खासदार पाहिजे तुम्हाला. आणि हे आता जी सरकारने पाचशे रुपये पेन्शन चालू केलेली त्याबद्दल काय म्हणतात?
अहो आम्ही दररोज पंचवीस रुपयाचं पाच रुपये खातो आणि पाच पाच पाचशेला काय करायचं?
म्हणजे म्हणजे पाचशे रुपये हे गौण आहेत.
पाचशे रुपये आम्हाला काय गरज नाही. अहो कुठं खात्यावर पैसेच नाही तर लोक आले
मग आता
पंधरा रुपये दररोज.
म्हणजे नुसतं नाव आहे, नाव आहे, हातावर याला रुपया नाही, काहीच नाही.
बर, आणि काही काय काय म्हणणे बोला.
इकडे घ्या साहेब. हे आणि पेन्शन जी चालू केलेली आहे हे काय शेतकऱ्याला पुरेशी अशी नाही.
हा, बर
उगा कोपराला गुळ लावल्यासारखं ह्यांनी तोंडाला लालच दाखवली आहे त्या सरकारनं.
बर
त्या वोटिंगच्या जवळ आल्यावर नंतर हे काही दाखवून आज शेतकऱ्याला हे करायला लागलेत.
शेवटला वोटिंगच्या जवळ जवळ.
त्याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच पाहिजे आणि राणादासासारखा नेतृत्व करणारा नेता पाहिजे.
बर, ठीक.
ज्याला विकासाची आस आहे, ज्याला विकासाची दिशा आहे असं नेतृत्व म्हणजे राणा जगजित सिंह पाटील. हे सेना बीजेपी वाल्यांचं पाच वर्ष फक्त अभ्यास करण्यात गेली.
आणि आता निवडणुकीचा मुद्दा म्हणून त्यांनी विचारतात गेल्या साठ वर्षात काँग्रेस राष्ट्रवादीनं काय केलं, यांना माहित नाही. आपला देश पारतंत्र्यात होता.
तळ नसतं तर काय पाणी पिले असते?
तीनशे वर्ष इंग्रजांनी या देशावर राज्य केलंय आणि तीनशे वर्षानंतर राज्य केल्यानंतर ज्यावेळेस देश ताब्यात दिला, काँग्रेसचा पंतप्रधान झाला, त्यावेळेस भारताचा खजिना सगळा रिकामा झालेला होता.
काय मात
या भारतानं, या भारतातल्या काँग्रेसनं, या भारतीय सेनेचं मोठमोठे रणगाडे, नवीन अद्ययावत युद्ध अवजारे, आकाशातली, जमिनीतली, पाण्यातली एवढी सगळी अवजारे ह्या काँग्रेसनं खरेदी केली. या देशाची सुरक्षा सगळी अवस्था होती. इंग्रज गेल्यानंतर ही सगळी सुरक्षा काँग्रेस पक्षाने केली. या देशामधले दळणवळणाचे रस्ते या काँग्रेस पक्षाने केले. आणि ह्या पाच वर्षात येऊन ती साठ वर्षाचा हिशोब विचारते ती. ह्यांच्या थोडं ह्यांना थोडं तरी काहीतरी ह्यांना वाटायला पाहिजे की ज्यावेळेस इंग्रज गेले त्यावेळेस भारतात काय होतं आणि ही निर्मिती केली कुणी.
ठीक आहे, ठीक आहे. काय म्हणणार
हॅलो, डॉक्टर साहेबांनी तळी केली नसते तर काय आता पाणी कुठल्या पिले असतील?
इकडे बघा, इकडे बघा. हा हा
हॅलो, हा ही तळी झाली म्हणून पाणी प्यायली ती.
बरोबर आहे.
तळ नसतं तर कुठलं पाणी पित होती?
काय काय पाणीच पेत नव्हते, गेली असती लोक.
हा हा हा,
कोण खासदार पाहिजे? कोणाला निवडून द्यायचं?
नाही.
झालं नाही. बरं, काय म्हणणं आहे तुमचं? उस्मानाबादचा खासदार कोण व्हायला पाहिजे? आणि जी
आपलं राष्ट्रवादीचा रामदादा यायला पाहिजे, पण म्हणतात ना कर्ज माफ झालंय, कर्ज एक माफ झालेलं नाही.
हा म्हणजे तुमच्या गावामध्ये एकाचं पण कर्ज माफ झालं नाही.
एक हजार माहित नाही, आपलं तर झालेलं नाही.
बरं, ठीक आहे.
अल्पभूधारक शेतकऱ्या तरी बी
हा.
बर बर ठीक आहे.
लाभ मिळाला नाही असं म्हणणं आहे.
म्हणजे शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जी सरकारची धोरण आहेत, ठीक, त्याचं त्या- त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
कसवी कर्जमाफ शेतकऱ्या शेतकऱ्या बाबतीत जर तसा विचार केला तर जी घोषणा होती दीडपट शेतीमालाच्या दीडपट हमी भाव, तर अजून तर काय असते बघा, दुष्काळ असेल तर भावाची परिस्थिती तीच आहे, सुकाळ बी असला तर तीच परिस्थिती आहे.
मोठ्यानं बोला. हा, बर.
आणि सांगायचं झालं तर कुठं गोरगरिबाच्या खात्यावर पंधरा लाख रुपयाची फसवी ती घोषणा ती एक अंमलात आली नाही.
हम्म हम्म बहात्तर रुपये गरिबी हटवण्यासाठी जी बहात्तर हजार रुपये द्यायचं ठरवलंय, त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हो, त्यांनी काहीतरी अभ्यासच केला असेल ना. ज्यावेळेस वार्षिक बहात्तर हजार गरीबाच्या गरीबाच्या ज्यावेळेस खात्यावर बहात्तर हजार वर्षाकाठी पडणार, ती अभ्यासपूर्णच निर्णय असेल ना, त्यांनी काहीतरी अभ्यास केला असेल ना.
मोठ्यानं बोला, मोठ्यानं. हा
ही जी आज सहा हजार कुठं आहे ही पेन्शन किती म्हणजे शेतकऱ्याला काय पुरणार आहे ती, किती महिन्याला किती येते वाटणीला, असा विचार केला तर पाचशे रुपयेच की.
हा हा बर बर, म्हणजे ही बरोबर नाहीये.
आणि मतासाठी केलेला विषय आहे आणि मला वाटत नाही जास्त दिवस टिकल म्हणून.
बर बर, ठीक आहे. इकडे इकडे. बरं, मला काय म्हणायचंय, मला एक प्रश्न आहे. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये बेकारी वाढली, हा बरोबर, दिवसेंदिवस बेकारी वाढते. आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यातून वर्षाकाठी हजारो लोक पुणे मुंबईला जगण्यासाठी जातात, तर त्याच्यावर इथली राजकारणी काय करतात, मग त्यानुसार आपल्याला खासदार कोण पाहिजे?
कोळगावला कोळगावला एम I D C.
याला राणादादा हॅलो, राणादादा खासदार पाहिजे.
मोठ्यानं बोला, मोठ्यानं. बर
दुसरा कुठला खासदारचं काही काम नाही, काही नाही, काहीच करीत नाही ते लोक.
बर
सगळं मातीत घातलंय आणि सगळं. मला स्वतः माझं कर्ज आहे एक लाख रुपये, अजून सुद्धा माफ नाही माझं त्याच्यात, अजूनही नाही काय.
बर. त्या गावामध्ये राष्ट्रवादीचा जोर जास्त दिसतोय, परंतु उस्मानाबादच्या विकासासाठी उस्मानाबादच्या विकासासाठी बेकारी कमी होण्यासाठी जो एक चांगल्या पद्धतीचा जो नेता असेल त्याला निवडून देणं गरजेचं आहे.
तळ नसतं तर कुठलं पाणी पित होती हो? होय आबा, त्यांना काय पाहिजे हो? तुम्ही बोलता काय बोलता, म्हणजे तळी आहे तिथे पाणी पिलं नसतं, नसतं काय कुठलं पाणी पित होती? मेंबर पाणी नाही.
श्रीराम क्षीरसागर, महाराष्ट्र लाईव्ह, उस्मानाबाद.
धन्यवाद.
का वाढली बेकारी? सत्ताधाऱ्यांनी काय केलं पाच वर्ष? कोण करणार जिल्ह्याचा विकास? कोण होणार जिल्ह्याचा खासदार?
मोठी सगळ्यात मोठी महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसच्या काळात झाली.